पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांनी शपथ घेताच ठाण्यातील भाजपा मुख्य कार्यालयात जल्लोष. ठाणे. भारताच्या पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांनी शपथ घेताच ठाण्यातील भाजपा मुख्य कार्यालयात पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी एकत्र येऊन जल्लोष साजरा केला. यावेळी फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली, तसेच एकामेकांना पेढे भरून हा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी महिला मोर्चा ठाणे जिल्हा अध्यक्षा स्नेहा अंकुश पाटील, उपाध्यक्ष आशा राजपूत, उपाध्यक्ष कविता पडवळ, उपाध्यक्षा मनाली खोपकर, सरचिटणीस रितू शेखवान, सरचिटणीस शीतल कारंडे आणि इतर महिला पदाधिकारी तसेच युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष सूरज दळवी, सरचिटणीस प्रशांत कलपत्ते, सरचिटणीस रिंकू विश्वकर्मा, सरचिटणीस सतीश केलशीकर, गुलाब झा, समर्थ नायक, हिमेश कडवे, कीर्ती शेट्टी, हर्षल भोसले, केशव शेट्टे, अरुण कोनार, हिमांशू राजपूत, विशाल राय, सौरव सिंग, अविनाश अग्रक, विनायक गाडेकर, आकाश रहाटे, मोहित शहा तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भारत माता की जय, जय श्रीराम ह्या जयघोषाने संपूर्ण परिसर दणाणून गेला.
44,716 वोटों से चुनाव जीते हैं। गांधीनगर लोकसभा सीट बीजेपी का गढ़ रही है, 89 से लगातार बीजेपी जीत रही है। मोदी 2.0 में वो गृह मंत्री रहे। सीएए लागू करना हो, अनुच्छेद 300
संघ के प्रधानमंत्री के रूप में
आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. आज आपले लाडके प्रधानमंत्रींनी हॅट्रिक केलेली आहे. आज ते तिसऱ्यांदा सलग प्रधानमंत्री म्हणून विराजमान झालेले आहेत. आज एक या देशातली महिला म्हणून तुम्ही बघत असाल, आज इथे एवढा सगळीकडे महिला खुश आहेत. मला वाटतं हे पहिले प्रधानमंत्री असे असतील, त्यांचं टर्म दर टर्म कॅडर वाढत चाललेलं आहे. प्रत्येक वेळेला त्यांचं जेव्हाही टर्म संपतो, त्याच्यानंतर त्यांचं कॅडर वाढत चाललं आहे. ते तिसऱ्यांदा आज प्रधानमंत्री म्हणून बसलेले आहेत. मला वाटतं ही आमच्या महिलांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे, कारण का त्यांनी महिलांसाठी भरपूर केलं आहे आणि आज आम्हाला जेवढं आधी सुरक्षित वाटायचं त्याच्याही पेक्षा जास्त सुरक्षित आणि महिलांसाठी खूप चांगले कामं होतील, आम्हाला विश्वास आहे. आणि आम्ही महिला म्हणून खुश आहोत, देशवासी म्हणून खुश आहोत आणि पूर्ण देशात एक जल्लोष आज साजरा केलेला आहे. तर मोदीजींना आम्ही खूप मनापासून अभिनंदन करतो आणि अगदी म्हणजे आमच्या आनंद गगनात मावत नाही, एवढंच मी सांगू इच्छिते. मोदी, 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 मोदी.
तिसऱ्यांदा पंतप्रधान मोदी होत आहेत, काय अपेक्षा आपल्याकडे?
खूप आनंद.
मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहे. मला असं वाटतं आहे की महिलांसाठी अत्यंत काम मोदीजींनी केलेलं आहे आणि प्रत्येक महिला म्हणून आम्ही सगळेजण मोदीजींचा परिवार आहोत आणि मोदीजींचा जो परिवार आहे तो पूर्ण परिवार मोदीजींच्या या कामाने प्रत्येक योजना असतील महिलांसाठी, महिलांच्या सुरक्षिततेसाठी असतील, याविषयी मोदीजींनी पंतप्रधान म्हणून अत्यंत अतिशय काम उत्कृष्ट असं केलेलं आहे आणि मला वाटतं की प्रत्येक महिला आजही खुश आहे. त्याचबरोबरीने वैद्यकीय क्षेत्रातली मी असल्यामुळे मी खरंच सांगू इच्छिते की वैद्यकीय क्षेत्रामध्ये जी उल्लेखनीय कामगिरी आपल्या पंतप्रधानांच्या माध्यमातून झालेली आहे आणि यापुढे देखील आपलं वैद्यकीय क्षेत्र हे याच्या पुढे देखील खूप त्याच्यामध्ये विकास होणार आहे. आणि मला वाटतं जनतेने, पदाधिकाऱ्यांनी, सगळ्यांनी मोदीजींच्या विकासाला आज ही पोचपावती दिलेली आहे आणि आम्ही सर्वजण आज त्या बाबतीत खूप खुश आहोत. आणि मला वाटतं महिलांच्या माध्यमातून आम्ही सगळेजण खूप आभार व्यक्त करतो जनतेचे की त्यांनी आमच्या भारतीय जनता पार्टीला आणि मोदीजींना यावेळेस यश संपादित करून दिलं.
मोदी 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 दूसरी बार सांसद चुने गए हैं. सबसे बड़ी जीत जो टॉप 5 है, इसमें वो 7,42,716 वोटों से चुनाव जीते हैं. गांधीनगर लोकसभा सीट बीजेपी का गढ़ रही है, 89 से लगातार बीजेपी जीत रही है. मोदी 2.0 में वो गृह मंत्री रहे. सीएए लागू करना हो, अनुच्छेद 370 हटाना हो, अध्यक्ष रह चुके हैं और नागपुर से लगातार तीसरी
आणि तुमच्या एक पदाधिकारी म्हणून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
आज एक पदाधिकारी म्हणून तर खूप आनंद होत आहे, पण माझ्या मते हा सगळ्या भारतीयांचा ऐतिहासिक सुवर्ण क्षण आहे.
बार जीते हैं. एबीवीपी के जरिए वो पॉलिटिक्स में सबसे पहले आए थे और वहां से लेकर आज तक का उनका सफर, महाराष्ट्र बीजेपी के भी प्रदेश अध्यक्ष रहे और ये बड़ा दिन उनके जीवन में भी, तीसरी बार सांसद बनने के बाद एक बार फिर से बीजेपी के अध्यक्ष पद पर भी वो रहे नितिन गडकरी साहब.
मोदींनी तिसऱ्यांदा शपथविधी घ्यावा ही आमची सगळ्यांचीच इच्छा होती आणि मोदी हे असं नेतृत्व आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली काम करताना तळागाळातल्या पदाधिकाऱ्याला पण अभिमानाने ऊर भरून येतो आणि आज आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
श्री जगत प्रकाश नड्डा।
आम्ही गेले 2-4 वर्ष जी काही कामं केली त्याचा आज सार्थक झालं आहे आणि नक्कीच भारत हा विकसित देशामध्ये आता खूप एक नंबरला येईल आणि भारताचं नाव नक्कीच सगळीकडे रोशन होईल.
और अब जेपी नड्डा साहब की बारी.
धन्यवाद.
मैं जगत प्रकाश नड्डा ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और
हिंदी, मराठी, मराठी. मॅडम, काय सांगाल आज मोदीजींनी शपथ घेतली त्याबद्दल?
माननीय आदरणीय पंतप्रधान मोदीजींनी आज तिसऱ्यांदा शपथ घेतलेली आहे पंतप्रधान पदाची आणि तिसऱ्यांदा शपथ घेणं हा काही जोक नाही आहे आणि प्रत्येक भारतीयाला, प्रत्येक कार्यकर्त्याला मनापासून आनंद झालेला आहे आणि हे एनडीए सरकार जे आहे ते खूप छान काम करणार आहे, हे निर्विकार सत्य आहे आणि एनडीए सरकार नेहमी सत्य काम करत आहे.
निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
मोदीजी हे सत्याच्या मार्गाने चालत असतात आणि आमचा विश्वास आहे की आमचे पंतप्रधान आदरणीय माननीय मोदीजी हे खूप छान काम करतील आणि प्रत्येक भारतीयाला न्याय मिळवून देतील, ही आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याची भावना आहे आणि विश्वास आहे.
मैं जगत प्रकाश नड्डा ईश्वर की शपथ लेता हूं कि जो विषय संघ के मंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब के सिवाय जब
मोदीजींनी शपथ घेतली त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर सगळ्यात पहिलं आज भारतातल्या प्रत्येक महिलेला एवढा आनंद झाला असेल, कारण त्यांनी जे महिलांसाठी केलेलं आहे, आज भारतातील प्रत्येक महिला त्यांनी ज्या योजना काढल्या त्याच्यासाठी ती प्रत्येक महिला त्याचा लाभ घेते.
ऐसे मंत्री के रूप में अपने कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट
त्याच्यामुळे बस मी हेच सांगेन की मोदीजी अमर रहे. झालंय मोदीजी आल्याबद्दल आम्हाला, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना खूप आनंद झालाय मोदीजी आल्याबद्दल. सो जय जय मोदी.
आणि आम्हाला खूप सुरक्षित.
भारताच्या राजकारणातला आजचा दिवस आणि भाजप परिवारासाठी आजचा दिवस हा ऐतिहासिक क्षण आहे. आज आमचे सर्व भारतीयांचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आज तिसऱ्यांदा हॅट्रिक असे पंतप्रधान बनत आहेत. हा सगळा भारत देशाला, भाजपा परिवाराला आनंदाचा क्षण आहे.
जल्लोष बघून तुम्हाला हे आलं, संपूर्ण देशामध्ये अशाच प्रकारचा जल्लोष चालू आहे. ज्यांनी रामाला आणलं ते कमी थोड्या मताने या देशामध्ये पुन्हा आलेले आहेत आणि देशापुढे जे काही प्रश्न प्रलंबित होते, गेल्या 70 वर्षापासून प्रलंबित होते, ते येत्या 5 वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या देशामधले सर्व प्रश्न हे सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. आज भारतीय जनता पार्टीचा आणि या देशातले प्रत्येक नागरिक हा खुश आहे, आनंदी आहे, प्रत्येक हिंदू हा खुश आहे, प्रत्येक जाती, अल्पसंख्याक, सगळ्या समाजातले लोक काही फरकाने होईना ते आज खुश आहेत, आनंद साजरा करत आहे. संपूर्ण देशामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि आनंद
होणारा दिवस आहे आणि आज पूर्ण हिंदुस्थानासाठी अभिमानाचा दिवस आहे. आपल्या प्रत्येक भारतीयांसाठी हा दिवस हा महत्त्वाचा दिवस आणि अभिमानाचा दिवस आहे. आणि ठाणे शहराचा पूर्ण भाजप परिवार नव्हे तर अख्खं ठाणे शहर हे आज जल्लोषामध्ये आहे. इंडिया पाकिस्तानची मॅच असतावेळी सुद्धा आज इथे नरेंद्र मोदीजी हे दिल्लीला आता पंतप्रधान पदाची तिसरी टर्म म्हणजे हॅट्रिक आज ते शपथ घेत आहेत आणि आमच्यासाठी नव्हे तर अख्ख्या देशासाठी, अख्ख्या हिंदुस्थानासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि आमच्याकडून सर्व भारतीयांना भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून सर्वांच्या वतीने आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये 10 वर्ष जसं मोदीजींनी सुवर्ण काळातलं काम केलेलं आहे, आपण सुवर्ण काळ यशस्वीरित्या संपन्न केलेला आहे, त्याच पद्धतीने येत्या पुढची 5 वर्ष सुद्धा ते उत्तमरित्या प्रशासन, शासन हे सर्व भारतीयांसाठी योग्य तऱ्हेने आपण साजरे करू आणि योग्य नियमामध्ये भारत देश हा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. मी मोदीजींना पुन्हा पुन्हा शुभेच्छा देतो. भारत माता की जय.